नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव. तर त्यासाठी आपण इथे मटकी आणि त्याच्यासोबत मिक्स घेतलेलं आहे. तर ते तेल टाकून आपण भाजून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि गरम पाणी टाकून हे आपल्याला शिजत ठेवायचं आहे. तर आपली मटकी शिजून झालेली आहे. तर हे पाणी आपण गाळून घेऊया, पाणी फेकायचं नाही. हे मिश्रण आपण गाळून घेतलं आणि मटकी वेगळी बाजूला ठेवली आणि ती पाणी आपण रस्स्यामध्ये ॲड करणार आहोत. पूर्ण मटकी काढून घ्यायची आहे आणि ही बाजूला ठेवायची आहे. लक्षात असू द्या, मटकी ही छान पद्धतीने शिजलेली असली पाहिजे. त्यानंतर आपण मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे खडे मसाले. तर त्यानंतर आपण स्टार्टिंगलाच चपाटा मिरची भाजून घेऊया. चपाटा मिरची ही छान पद्धतीने भाजून घेतली. त्यानंतर धणे, दोन चमचे धणे. त्यानंतर थोडं थोडा थोडा करत आपण गरम मसाला घेतला. त्यानंतर तेजपत्ता घेतले, त्यावर थोडंसं तेल ॲड करून आपण हे मसाले व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. मसाला भाजून घेतल्यामुळे काय होतं की आपल्याला हा मसाला जो काही आहे तो तेलात जास्त वेळ परतावा लागत नाही, कारण तो लवकर शिजून जातो. त्यानंतर आपण खोबरं भाजून घेतलं. त्यानंतर आता हा कांदा, एक मोठा कापलेला कांदा भाजून घेतला. जोवर कांदा भाजत आहे तोवर हे जे काही मसाले आपण भाजून घेतलेले होते त्याची पावडर वाटून घेऊया. तर ही जी पावडर आपण वाटून घेतली, त्यानंतर कांदा भाजून घेतला. कांदा काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन अद्रकचे तुकडे हे पण भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर या पावडरमध्ये जो काही आपण मसाला भाजून घेतला होता त्या पावडरमध्ये आपण भाजलेला कांदा, त्यानंतर लसूण, अद्रक आणि थोडासा हिरवा कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर आपण याची पेस्ट वाटून घेऊया बारीक. तर ही बघा छान अशी पेस्ट तयार आहे. त्यानंतर आपल्याला रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी आपण तीन ते चार मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये आपण सात ते आठ कढीपत्त्याची पानं, त्यानंतर वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते आपण ॲड केलेलं आहे. जोवर मसाला तेल सोडत नाही तोवर तो आपण व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा हळद, दोन चमचे तिखट, त्यानंतर चार चमचे धना पावडर आणि एक चमचा गरम मसाला ॲड करूया.
छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मिसळचा मसाला ॲड करायचा आहे. बाजारात तुम्हाला कुठल्याही कंपनीचा मिसळ पाव मसाला मिळून जाईल, तर तो आपण ॲड करायचा आहे. मी इथे झोपे बंधूचा घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं कोथिंबीर ॲड करून अजून परतून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिनिट आपण याला वाफवून घेऊया. तर इथे बघा तुम्ही, मसाला आपला छान परतून झालेला आहे, त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्यानंतर हे जे आपण मटकीचं पाणी ठेवलेलं होतं, शिजवून घेतलेल्या मटकीचं, ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडं थोडं करत आपण यामध्ये ॲड करून हा मसाला छान असा परत पुन्हा पुन्हा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून याची जी काही टेस्ट आहे ती छान येईल. एकदम चमचमीत आपला जो काही रस्सा आहे मटकीचा तो तयार होईल. तर हे बघा कसं व्यवस्थित आपण असं उकळून घेणार आहोत. जेवढं तुम्ही मसाला छान पद्धतीने परतून घेणार, छान असा तुमचा मसाला शिजला जाईल, तेवढ्या छान पद्धतीने तुम्हाला त्याची टेस्ट लागणार आहे. ते बघा आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून मसाला परतून घेतला तर तेल छान पद्धतीने वरती सुटलेलं दिसते. रस्सा तर्री आलेली आहे, त्यामध्ये आपण हे मटकीचं पाणी टाकून घेऊया. तर बघा याला छान पद्धतीने असं तेल सुटलेलं आहे, वरती तर्री दिसत आहे. तर तुम्हाला जसा जास्त हवा असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडं अजून गरम पाणी ॲड करू शकता. तर मी इथे दोन ते तीन ग्लास पाणी अजून ॲड करून घेतलं आहे गरम केलेलं. आणि आपल्याला हा रस्सा आता छान असा उकळून घ्यायचा आहे, उकळू द्यायचा आहे. तर यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. तर दोन चमचे मी इथे मीठ टाकून घेतलं आणि थोडासा हिरवा कोथिंबीर आपण यावर टाकून घेऊया. तर आपला हा रस्सा आपला रेडी झाला आहे. तरी आपण यावर थोडंसं झाकण ठेवून पाच मिनिट अजून याला वाफवून घेऊया, जेणेकरून याला उकड येईल. एक उकड काढली की मग आपला रस्सा रेडी होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता इथे आता उकड आलेली आहे रस्स्याला. छान पद्धतीने आपण हा रस्सा उकडून घेऊया, जेणेकरून जे काही मसाले कचवट राहिलेले असतील ते सुद्धा व्यवस्थित छान पद्धतीने असे शिजून जातील आणि त्यामधला जो काही रस्सा आहे तो असा एकदम लाल आणि तर्रीचा येईल. तर बघा अशी आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे, कडकडीत उकळ काढून घ्यायची.
आपला रस्सा हा रेडी झालेला आहे आता. तर बघू शकता तुम्ही, तेल पण हे छान सुटलेलं आहे, खूप छान झालेलं आहे. तर आता आपण प्लेटिंगसाठी तयारी करूया. तर एक प्लेट घ्यायची आहे खोलगट भाग असलेली, त्यामध्ये आपण फरसाण ॲड करून घ्यायचा आहे. फरसाण ॲड करून घेतल्यानंतर त्यावर आपल्याला उकडलेली मटकी जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी मटकी हवी असेल तेवढी तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यानंतर त्यावर रस्सा ॲड केलेला आहे आपण. रस्सा तुम्हाला जेवढा लागत असेल तेवढा भरभरून तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर तेल टाकून घेतलेलं आहे रस्स्यावरचं, अजून वरती फरसाण ॲड करू शकतात आणि कांदा टाकून घेतलेला आहे. नंतर आपण यावर बारीक शेव ॲड करणार आहोत. त्यानंतर पुन्हा त्यावर आपण फरसाण ॲड करू शकतो आवडीनुसार. तर तर आता आपण इथे प्लेटिंग तयार करून घेतलेली आहे. त्यामध्ये रस्सा, पाव, फरसाण, शेव, रायता आणि मटकी, उकडलेली मटकी, त्यानंतर कांदा, लिंबू. तर एन्जॉय करा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. Thank you.